आणि आज गुरुवार असल्यामुळे शुभ गुरुवार सर्वांना. तर आज गुरुवार असल्यामुळे मी उंबरठ्याचं लेपन करीत आहे. माझं घर हे रेंटचं आहे, त्यामुळे माझा उंबरठा हा लाकडीचा नाही आहे. तर आपण उंबरठ्याला लेपन करूया गोमूत्र आणि हळदीने. तर तर मी असं आणि अशा प्रकारे माझं उंबरठ्याचं लेपन झालेलं आहे. आणि मी छान अशी रांगोळी पण काढली आणि लक्ष्मीचे पाऊल पण काढली आहे. आणि आता आपण करूया स्वामी महाराजांच्या अभिषेक करून घेऊया. आज त्यांना छान गुरुवारची अंघोळ घालूया. स्वामी समर्थ म्हणतच करते, पण मी पुरुष सूक्त म्हणून पण करते दर गुरुवारी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर मी महाराजांना आणि महाराजांच्या फोटोंना पुसून, महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून, त्यांना वस्त्र, नवीन वस्त्र घालून, त्यांना अत्तर लावून त्यांची मी पूजा केली आहे. आता आज मी स्वामीचरित्र सारामृताचा एक अध्याय करते, म्हणजे एक पाठ करते, एक ते एकवीस अध्यायापर्यंत वाचते आणि अकरा माळी जप पण करते. पण ते मी आता थोड्या वेळात करेल. आता मी आरती करून घेते, कारण साडेदहा वाजताची आरती असते आपली. तर मी आता महाराजांना महाराजांना मी आता साखर वगैरे दाखवून घेतली आहे. आणि मी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय पण आज वाचते. तर मग मी आता आरती करून घेते आणि मग नंतर आपण भेटूया. गुरुवार, तर मी आज महाराजांच्या नैवेद्यासाठी पुरणपोळी करते आहे. तर मी आता कुकर लावून घेतला आहे. फर्स्ट म्हटलं तर मी पहिल्यांदा पुरणपोळी करते आहे. मला तेवढी पुरणपोळी नाही जमत, पण ट्राय करते आहे आज मी करण्याचा. तर मी तुम्हाला दाखवते मला कशी जमली पुरणपोळी. फ्रेंड्स, तर मी तुम्हाला म्हटलं होतं की मी पुरणपोळी बनवते, तर अशा प्रकारे माझी पुरणपोळी जमली आहे. मस्तपणे अशी खरपूस भाजली पण आहे माझी पुरणपोळी. मी पहिल्यांदा ट्राय केले पुरणपोळी बनवायचं, पण खूप छान जमली मला पुरणपोळी. तुम्ही पण कळवा मला कशी जमली मला पुरणपोळी. हा मी आज महाराजांसाठी नैवेद्य बनवलेला आहे. कोशिंबीर, बटाटे बटाटा आणि फ्लावरची भाजी, राईस, आमटी, पापड, वडा आणि पुरणपोळी. आणि अशा प्रकारे महाराजांची आरती वगैरे करून झालेली आहे माझी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मला. Thank you.